Audio Jungle. Audio Jungle.
शेतकऱ्यांना चौपट मोबदला मिळण्याचा मार्ग मोकळा. मुंबई मंत्रालयात बैठक, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा पाठपुरावा. रत्नागिरी ते नागपूर महामार्गासाठी शिरोळ तालुक्यात संपादित करण्यात येणाऱ्या जमिनींना चार पट मोबदला मिळावा यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर मुंबई येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली व पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत केंद्राकडे सकारात्मक प्रस्ताव पाठवून शेतकऱ्यांना चौपट मोबदला मिळवून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकरी वर्गात आनंद आणि समाधान व्यक्त होत आहे. या महामार्गाच्या कामासाठी शिरोळ तालुक्यातील अंकली ते चोकाक या सुमारे तेहतीस किलोमीटर अंतरातील जमिनी संपादित केल्या जात होत्या, परंतु याच महामार्गासाठी इतर भागातील शेतकऱ्यांना जमिनीचे चौपट दराने मोबदला मिळत असताना शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना केवळ दुप्पट दर देण्यात येणार होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले होते. एकाच रस्त्यासाठी वेगवेगळ्या मोबदल्याचे दर लागू केल्याने शेतकऱ्यांवर अन्याय होणार होता. या पार्श्वभूमीवर आमदार राज राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी हा मुद्दा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वेळोवेळी मांडला. त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या समजावून सांगत चार पट मोबदल्याची मागणी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या विषयावर गंभीरतेने विचार करून तातडीने बैठक घेण्याचे आश्वासन दिले होते. या आश्वासनानुसार मंत्रालयात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत महामार्ग प्राधिकरण व जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी सकारात्मक प्रस्ताव राज्य सरकारकडे तातडीने पाठवण्याचे आदेश देण्यात आले. राज्य सरकारच्या वतीने केंद्राकडे सदरचा प्रस्ताव पाठवून शेतकऱ्यांना चार पट मोबदला मिळवून देणार असल्याचे बैठकीत सांगण्यात आले. बोलताना सांगितले की शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी कायम लढा दिला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनींना वेगवेगळे दर देण्याचा निर्णय अन्यायकारक होता. हा अन्याय दूर करून आता शेतकऱ्यांना चार पट मोबदला मिळवून देण्यासाठी केंद्राकडे सकारात्मक प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय झालेले आहे. लवकरच शेतकऱ्यांना चार पट मोबदला मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या बैठकीत खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.